हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण चुक्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी हे पहा चुका धुवून चाळणीमध्ये सुकवून घेतलेला आहे. हे पहा अशी पानं आहेत. आता आपण हे पानं चिरून तुरीची डाळ घेतली आहे, हिरव्या मिरच्या 2 चिरून, शेंगदाणे, हळदी पावडर. हे कुकरमध्ये आपण शिजवून घेऊ. आपल्याला चुक्याचं वरण करायचं आहे. हे पहा आपण शेगडीवरतीही कुकर लावलेला आहे चुक्याचं आंबट वरण करण्यासाठी. आता आपण याच्या 3 शिट्ट्या काढून घेऊत. 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपण शेगडी बंद करून कुकर खाली काढून घेऊत. हे पहा आपली डाळ शिजलेली आहे, तर वाफ निघत आहे. आपण हे एकदा मिक्स करून घेऊ. हे पहा मस्तपैकी आपली हे डाळ शिजली. फोडणीसाठी लसण वाटून घेतला आहे, कांदा, थोडंसं लाल तिखट, थोडंसं झरीकर मसाला घेतलेला आहे, कांदा लसूण मसाला. लाल तिखट कमी घेतले कारण की आपण डाळ शिजताना हिरव्या मिरच्या चिरून टाकलेल्या आहेत, त्यासाठी. बोलू नका. हे पहा तेल चेक झाले का चेक करून पाहूत. हे पहा मोहरी तडतडत आहे. पहा मस्तपैकी मोहरी तडतडत आहे. आपण लसूण टाकून घेऊ. कांदा, मस्त कांदा आपण गोल्डन ब्राऊन करून घेऊ, कारण खूप छान लागतो खायला. थोडासा आज बाहेरचा आवाज येत आहे वाहनाचा. हे पहा, कांदा मस्त झालेला गोल्डन ब्राऊन झाला आहे. पण लाल तिखट आणि कांदा लसूण मसाला जे घेतला होता ते पण टाकून घेतलेला आहे. लाल तिखट कमी टाकलेला आहे, कारण की आपण हिरव्या मिरच्याचे तुकडे पण टाकलेले आहेत. आणि शिवम सर्वज्ञ पण हे आंबट चुक्याचं वरण खाणार आहे, त्यासाठी मी तिखट थोडंसं कमी केले, कारण मिरच्याचे तुकडे आणि लाल तिखट झरीकर मसाला म्हणल्यावर तिखट खूप होते म्हणून. चवीनुसार मीठ टाकून घेऊत. चवीनुसार मीठ टाकल्यानंतर मस्तपैकी आता आपण एक उकळी तयार करून घेऊत. उकळी झाल्यानंतर हे सर्व काढून घेऊत आपण. आज सर्वज्ञ शिवम घरी आहे, त्यासाठी सर्वज्ञ मधात मधात बोलत आहे. हे पहा किती मस्तपैकी आपल्या आंबट चुक्याच्या वरणाला उकळी आलेली आहे. आंबट चुक्याचं वरण हे तुम्ही पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खायला खूप छान लागते. आता बाजारामध्ये आंबट चुका खूप येत आहे.
दादा टाकला भाऊ ते
हे पहा, मस्तपैकी आपल्या वरणाला उकळी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊत आणि हे वरण काढून घेऊत. हे पहा, मस्तपैकी आपल्या आंबट चुक्याच्या वरणाला तरी आलेली आहे. हे आंबट चुक्याचं वरण खूप पातळ नाही करायचं. आपलं डाळ फ्राय आपण कशी करतो हे पहा, अशा पद्धतीत आपल्याला करून घ्यायची आहे. डाळ फ्राय करतो तशा पद्धतीत. यूट्यूब फॅमिली, तुम्ही व्हिडिओ कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता नक्की कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कसे नाही हे सुद्धा सांगा तुम्ही. व्हिडिओ तुम्ही शेअर करत जा. व्हिडिओला सबस्क्राईब, तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा, कारण यूट्यूब फॅमिलीची सपोर्टची गरज आहे. मी नवीन यूट्यूबर आहे, त्यासाठी तुमच्या सपोर्टची मला यूट्यूब फॅमिली गरज आहे. कारण तुम्ही एका व्हिडिओला पाहून शेअर सबस्क्राईब केलात तर उल्हास येतो व्हिडिओ बनवायला. अरे वा, आपला व्हिडिओ कोणी तर पाहतो, आज आपण हे नाही ते व्हिडिओ तयार करू असं आपल्याला पण वाटतं. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पाहत जा, शेअर करत जा, सबस्क्राईब करत जा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा.